हाय, मी doctor Arjun Mandade, medical oncologist, cancer तज्ज्ञ. आज या व्हिडिओमध्ये पित्तनलिका कर्करोगाची लक्षणे याबद्दल माहिती सांगणार आहे. पित्तनलिका कर्करोग हा एक गंभीर आजार आहे जो यकृत आणि पित्ताशयाला जोडणाऱ्या नलिकांमध्ये होतो. सुरुवातीच्या टप्प्यात लक्षणे दिसत नाहीत, परंतु प्रगती होत असताना काही लक्षणे दिसू शकतात. पिवळी त्वचा किंवा डोळे पिवळे पडणे, पित्त यकृतातून बाहेर पडण्यास अडथळा आल्यास हे होते. पोटात किंवा बाजूला वेदना होणे, पित्तनलिकांमध्ये अडथळा किंवा जळजळमुळे वेदना होऊ शकतात. पोटदुखी आणि उलट्या पित्ताशय आणि पित्तनलिकांमध्ये अडथळ्यामुळे हे होऊ शकते. पित्तनलिकांमध्ये संसर्ग किंवा जळजळामुळे ताप येऊ शकतो. भूक न लागणे किंवा वजन कमी होणे, पित्त पचन प्रक्रियेसाठी आवश्यक असते, त्यामुळे भूक न लागणे आणि वजन कमी होणे हे लक्षणे दिसू शकतात. शरीरात आवश्यक पोषक तत्वे न मिळाल्यास थकवा आणि कमकुवतपणा येऊ शकतो. पित्त त्वचेखाली जमा झाल्यास खाज सुटू शकते. पित्त यकृतातून रक्तात शोषले जाते आणि मूत्रातून बाहेर टाकले जाते. पित्तनलिकांमध्ये अडथळा आल्यास लघवी गडद रंगाची होऊ शकते. जर तुम्हाला यापैकी कोणतीही लक्षणे जाणवत असतील तर त्वरित मंदाडे कॅन्सर हॉस्पिटलमध्ये अनुभवी डॉक्टरांचा सल्ला घ्या. लवकर निदान आणि उपचार केल्याने पित्तनलिका कर्करोगावर मात करण्याची शक्यता वाढते.